नमस्कार, मी जयश्री जोशी. आज आपण गणिताबद्दलचे काही प्रकल्प घेणार आहोत. आता गणितामध्ये संख्यांना फार महत्त्व असतं. संख्या ह्या गणिताचा पाया आहे आणि संख्या कशाने बनतात तर अंकांनी बनतात. तर तुम्ही मुलांना प्रश्न विचारू शकता की तुम्हाला अंक माहिती आहेत का? तर मुलं भराभर उत्तरं द्यायला लागतात, 0, 1, 2, 3, 21 वगैरे अशा उत्तरं द्यायला लागल्यावर त्यांना सांगायचं 21 हा अंक नाही आहे, 21 ही संख्या आहे. नंतर तुम्ही दुसरा प्रश्न विचारू शकता की पण अंक म्हणजे काय? मग मुलं जरा गोंधळतील किंवा काही मुलं उत्तरं पण देतील. मग तुम्हीच प्रश्न विचारायला सुरुवात करा की आकाशात किती सूर्य आहे, किती चंद्र आहे, तुम्हाला किती नाक आहेत. मग मुलं उत्तरं देतील, भराभर सगळी गोंधळ करतील, 1 1 1. मग त्यांना सांगा की आपल्याला एक नाक असतं, आकाशात एक सूर्य असतो आणि एक ही वस्तू आपण एक ह्या चिन्हाने दर्शवतो. त्याचप्रमाणे त्यांना परत परत प्रश्न विचारा, किती डोळे आहेत, किती कान आहेत, किती हात आहेत. मुलं उत्तरं देतील 2. आणि 2 वस्तूंच्या अनुभवातून ते त्यांना सांगायचं की 2 ह्या वस्तू आपण 2 ह्या चिन्हाने दर्शवतो. नंतर 3 साठी काय कराल, तुम्ही त्रिकोण काढू शकता किंवा एका चौकोनामध्ये 3 स्टार काढू शकता. आणि 3 हा अंक, ह्याला किती बाजू आहेत? 3 बाजू आहेत. हे किती स्टार आहेत? 3. अशा तऱ्हेने 3 हा अंक प्रस्थापित करू शकता. तसंच चौकोन दाखवून 4, पंचकोन दाखवून 5, षटकोन दाखवून 6, अशा तऱ्हेने 1 पासून 9 पर्यंतचे अंक तुम्ही फळ्यावर लिहा. मग 9च अंक आहेत का हा प्रश्न विचारा. काही मुलं उत्तर देतील 0, पण त्याच्यामध्ये आहे. पण 0 म्हणजे काही नाही असं न सांगता त्यांना परत काही उदाहरणं द्या. त्यांना विचारा, त्यांना एक सांगा की तुझ्या हातात 2 गोळ्या आहेत, एक तू मित्राला दिलीस आणि एक खाली पडली, तर तुझ्या हातात किती गोळ्या शिल्लक राहिल्या? तर त्यांना उत्तर देऊ देत, ते म्हणतील काही नाही. दुसरं उदाहरण द्या की एका डब्यात 4 पोळ्या आहेत, 2 तू खाल्ल्यास आणि 2 तू तुझ्या भावाने खाल्ल्या, तर डब्यात किती पोळ्या शिल्लक राहिल्या? मुलं परत उत्तर देतील काही नाही. त्यामुळे काही नाही ही स्थिती आपण 0 ह्या चिन्हाने दर्शवतो. म्हणजे 0 म्हणजे काही नाही न सांगता त्यांना काही नाही म्हणजे 0 हे समजू द्या, कारण ते डब्यात बघतात तिथे काही शिल्लक नाही. अशा तऱ्हेने 0 ते 9 पर्यंतचे अंक त्यांना सांगून झाल्यावर आपण काही प्रकल्प त्यांना देऊ शकतो. कदाचित तुम्ही दिले पण असतील, पण आता परत त्यांच्याकडनं हे होमवर्क म्हणून करून घ्या, गृहपाठ म्हणून करून घ्या. पहिल्यांदा काय देऊ शकता तुम्ही? तुम्ही संख्या देऊन पहिलं काय करायचं, संख्या देऊन चित्र काढायला सांगा. म्हणजे तुम्ही समजा दिलं 5, 3, 7, मग चौकोनामध्ये त्यांना चित्र काढायला सांगा. मग ते त्रिकोण काढू शकतील, रेषा काढू शकतील, वर्तुळ काढू शकतील, फुलं काढू शकतील, पानं काढू शकतील. दुसरं काय देऊ शकाल तर तुमच्याकडे चित्रांची कार्ड आहे किंवा तुम्ही फळ्यावर चित्र काढा आणि त्याच्यावरून ती किती चित्र आहे <clears throat> हे विचारा. समजा मी ह्याच्यामध्ये त्रिकोण काढले तर हे किती त्रिकोण आहेत, म्हणजे चित्रावरून अंक ओळखायला सांगा, इथे अंकावरून चित्र काढायला सांगा. आणि तिसरं काय देऊ शकाल तुम्ही, तर तिसरं देऊ शकाल की समजा ह्याच्यामध्ये इतकी वर्तुळं आहेत, त्यापैकी 5 वर्तुळं रंगवा. म्हणजे मुलांना 5 ही संख्या माहीत असेल तर ते 5 वर्तुळं रंगवतील. <clears throat> असे एक 2-4 चित्र फळ्यावर काढून किंवा चित्राची कार्ड देऊन त्यांच्याकडनं चित्र रंगवून घ्या. चौथं काय करू शकाल तुम्ही की फळ्यावरती स्वतःच रंगवा. समजा मी इथे <clears throat> चौकोन काढले आणि त्यापैकी काही रंगवले तर विचारू शकता किती चौकोन रंगवलेले आहेत. हा झाला तुमचा पहिला प्रकल्प.
आता आपण दुसऱ्या प्रकल्पाकडे वळूया. आता मुलांना फळ्यावर लिहा तुम्ही की 4 अधिक 1 किती, 2 अधिक 1 किती. मुलं बराबर उत्तर देतील 5, 3. मग लाईनीने विचारा, 1 अधिक 1 किती, 2 अधिक 1 किती, 3 अधिक 1 किती, 4 अधिक 1 किती. मग एकात 1 मिळवल्यावर काय मिळतं आपल्याला? 2. दोनात 1 मिळवल्यावर काय मिळतं आपल्याला? 3. तीनात 1 मिळवल्यावर काय मिळतं आपल्याला? 4. चारात 1 मिळवल्यावर काय मिळतं आपल्याला? 5. अशा तऱ्हेने तुम्ही 9 अधिक 8 अधिक 1 पर्यंत बेरजा घ्या आणि मग विचारा तुम्ही ह्याच्यातून काय निष्कर्ष काढू शकता. मुलं हुशार असतील तर ते उत्तरं देतील आणि नसतील तर त्यांना तुम्ही हिंट द्या, त्यांना उत्तरं नका देऊ, त्यांनाच सांगा एकामध्ये 1 मिळवल्यावर आपल्याला 2 मिळतात, असं अंडरलाईन करा. दोनामध्ये 1 मिळवल्यावर 3 मिळतात, तीनामध्ये 1 मिळवल्यावर 4 मिळतात. म्हणजे आपल्याला काय मिळतं? मग मुलांकडनंच उत्तर घ्या आणि मग मुलं सांगतील की एकामध्ये 1 मिळवल्यावर किंवा कुठच्याही संख्येत 1 मिळवल्यावर आपल्याला पुढची संख्या मिळते. हे उत्तर त्यांच्याकडून काढून घ्या. दुसरं असं करता येईल, एकात 0 मिळवलं, दोनात 0 मिळवलं, तीनात 0 मिळवलं की काय मिळतं हे विचारून निष्कर्ष काढायला सांगा. मग मुलं उत्तरं देतील किंवा काही चित्र काढायला सांगा. एक आहे आणि त्याच्यामध्ये एका त्रिकोणात 0 त्रिकोण मिळवले, एकूण त्रिकोण किती झाले? एकच. त्यामुळे हे उत्तर देतील 1, इथे देतील 2, इथे देतील 3. आणि त्यांना आता पहिल्यावरून त्यांनी निष्कर्ष काढलाय, दुसऱ्यावरून निष्कर्ष काढायला सांगा की मुलांकडनं आपल्याला काय निष्कर्ष काढून पाहिजे. कुठच्याही संख्येमध्ये 0 मिळवलं की तीच संख्या येते. 9 मध्ये 0 मिळवल्यावर 9च मिळतात, 7 मध्ये 0 मिळवल्यावर 7च मिळतात. त्यामुळे आपल्याकडे आता 2 गोष्टी मुलांना लक्षात आलेल्या आहेत की कुठच्याही संख्येत 1 मिळवलं की पुढची संख्या मिळते आणि कुठच्याही संख्येत 0 मिळवलं की तीच संख्या मिळते. त्याच पद्धतीने तुम्ही 10 संख्येमध्ये 10 मिळवा. आता 3 अधिक 10. आता 3 अधिक 10 करताना काय मुलांना सांगायचं की मोठी संख्या कुठची आहे? 10 आहे. मग त्याच्या पुढे 3 बोटं मोजा. 1 2 3 13. 4 अधिक 10, 2 अधिक 10, 14, 12, 9 अधिक 10. जर मुलांना सांगता आलं, आता हे देऊन त्यांना सांगा आणि मग शेवटी हा प्रश्न विचारा, 9 अधिक 10. ह्याच्यावरनं निष्कर्ष काय निघतो? इथे 3 होतं आणि इथे पण 3 आहे, इथे 4 आहे, इथे पण 4 आहे. म्हणजे 10 मिळवल्यानंतर, कुठच्याही संख्येत 10 मिळवल्यानंतर एकम स्थानी तीच संख्या येते. एकम स्थानी तीच संख्या येते. 4 अधिक 10 14, 2 अधिक 10 12, मग 9 अधिक 10 मुलांकडनं उत्तर घ्या 19. आणि आणखीन एक महत्वाची बेरीज सांगते की 1 2 अधिक 9, 3 अधिक 9, 4 अधिक 9, 5 अधिक 9. मुलांना विचारा. 9 पुढे 2 बोटं मोजायची, 9 पुढे 3 बोटं मोजायची, 9 पुढे 4 आणि 9 पुढे 5. काय झालं? 2 अधिक 9 11 आले, 3 अधिक 9 12 आले. परत अंडरलाईन करा आणि निष्कर्ष काढायला सांगा की कुठच्याही संख्येत 9 मिळवले की एकम स्थानी त्या संख्येच्या आधीची संख्या येते, त्या अंकाच्या आधीचा अंक येतो. तीनामध्ये 9 मिळवल्या की 12 येतात, म्हणजे 2 आणि 3 काय तुम्ही त्याचं नातं जोडाल की तीनामध्ये 9 मिळवल्यावर इथे 12 आलं, म्हणजे इकडच्या पुढच्या संख्येच्या एकम स्थानी 3 हा जो अंक आहे त्याचा आधीचा अंक येतो. इथे पडताळून बघायला सांगा, इथे 3 आलाय म्हणजे 4 ह्या अंकाच्या आधीचा अंक आलाय, इथे 5 ह्या अंकाच्या आधीचा अंक आलाय.
बघा, मुलांना हा खेळ आवडतो का?
आणि मग त्यांना एकदम विचारा की 8 अधिक 9 म्हणजे किती? मुलं पटकन उत्तर देतील. 7 अधिक 9 म्हणजे किती? आणि एकदा हे सांगून झाल्यावर तुम्ही वेगवेगळ्या, म्हणजे आता आपल्याला प्रकल्पात द्यायची कुठची गणितं आहेत तर वेगवेगळी गणितं द्या. 3 अधिक 1, 5 अधिक 0, 9 अधिक 10, 15 अधिक 5 अधिक 10, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या बेरजा त्यांच्याकडनं तोंडी म्हणून घ्या. तोंडी त्यांना येतात की नाही सांगा आणि तुम्ही भराभर दोन ह्याच्यामध्ये तुम्ही दोन गट पाडून तुम्ही भराभर ह्या बेरजा फळ्यावर लिहून त्यांच्याकडनं उत्तरं घ्या. म्हणजे मुलं भराभर बेरजा करताना बोटावर न मोजता त्यांच्या पटकन लक्षात येईल, 3 + 1 की पटकन 4 म्हणून टाकतील. तर अशा पद्धतीचा एक खेळ पण तुम्ही वर्गामध्ये घेऊ शकता. हा झाला दुसरा प्रकल्प. आता आपण तिसऱ्या प्रकल्पाकडे वळूया. आता तिसऱ्या प्रकल्पात आपण एक खेळ पण खेळणार आहोत, पण आधी तुम्ही समजावून घ्या की मुलांना प्रश्न विचारा की आपल्याला 5 अंका एवढी बेरीज हवी आहे. 5 अंकांची बेरीज म्हणजे काय? तर 5 अंक मिळण्यासाठी आपण किती प्रकारे बेरजा करू शकतो? मुलांनाच प्रश्न विचारा आणि मुलांना जर उत्तर नाही आलं तर तुम्ही सांगू शकता 4 + 1 5. परत विचारा आणखीन कशा पद्धतीने करू शकतो, मग मुलं उत्तर देतील 3 + 2 5, 1 + 4 5, 2 + 3 5. अशा वेगवेगळ्या बेरजा मुलं सांगतील. 0 + 5 सांगितली तर फारच छान, तो मुलगा चांगला हुशार आहे असं समजा. आणि मग ह्या सगळ्या बेरजा तुम्ही क्रमाने लिहा. कशा लिहू शकाल? आधी फळ्यावर लिहा आणि मग क्रमाने लिहा. 0 + 5 बरोबर 5, 1 + 4 बरोबर 5, 2 + 3 बरोबर 5, 3 + 2 बरोबर 5, 4 + 1 बरोबर 5 आणि 0 + 5 बरोबर 5. त्याच पद्धतीने मुलांना 4 साठी 4 ह्या अंकाची बेरीज मिळण्यासाठी कुठच्या कुठच्या अंकांची बेरीज करायला लागते हे विचारा. आता मुलं पटापट उत्तर देतील, ते ऑर्डरमध्ये पण उत्तर देतील, क्रमाने पण सांगतील. मग ते इथे परत तुम्ही लिहू शकता 0 + 4 4, 1 + 3 4, 2 + 2 + 2 4, 3 + 1 4, 4 + 0 4.
मग ह्या बेरजा त्यांना मोजायला सांगा. ह्या बेरजा त्यांना मोजायला सांगा. किती बेरजा तयार झाल्या हे त्या मुलांना विचारा. मग आता बघा, 5 बेरीज येण्यासाठी आपण किती प्रकारे बेरजा लिहू शकलो असा पण प्रश्न विचारू शकता. 5 बेरीज येण्यासाठी आपल्याला किती बेरजा मिळाल्या? 1, 2, 3, 4, 5, 6. 6 प्रकारे आपण बेरजा लिहू शकतो. 4 अंक ही बेरीज येण्यासाठी आपण किती वेगवेगळ्या प्रकारे बेरजा लिहू शकतो? तर 5 वेगवेगळ्या प्रकारे बेरजा लिहू शकतो. मग अशा पद्धतीने त्यांना 3, 6, 7, 9 पर्यंतच्या बेरजा लिहायला सांगा. हा झाला आपला तिसरा प्रकल्प. ह्याच प्रकल्पात आपण टाळ्यांचा खेळ खेळू शकतो. म्हणजे तुम्ही 5 हा आकडा दिला तर एक मुलगा आणि एक मुलीला, एका मुलाला आणि एका मुलीला उभं करा आणि त्यांना सांगा की 5 ही बेरीज येण्यासाठी तू पहिल्यांदा <clears throat> कुठची एक टाळी वाजव, म्हणजे 1 वाजव, 2 वाजव, काही वाजव. समजा तिने 2 टाळ्या वाजवल्या की मुलांनी किती वाजवायला पाहिजे? ही बेरीज किती झाली? 5. तशाच पद्धतीने उभं करा, मुलांना उभं करा. 6 बेरीज येण्यासाठी काय करायला पाहिजे? मग समजा त्यांनी 2 टाळ्या वाजवल्या तर तिसऱ्या मुलांकडनं काय अपेक्षित आहे? त्यांनी 4 टाळ्या वाजवायच्या. अशा पद्धतीने मुलांना उभं करून टाळ्यांचा खेळ खेळू शकता. समजा तुम्हाला बेरीज 7 हवी आहे आणि एका मुलाने 1, 2, 3, 4, 5, 6, 7 टाळ्या वाजवल्या तर दुसऱ्या मुलांनी गप्प उभं राहायचंय, म्हणजे त्याला समजलं पाहिजे की किती, आणि मनातल्या मनात त्यांनी त्या, मी आत्ता मोठ्यांनी मोजल्या पण मुलांनी मनातल्या मनात त्या टाळ्या मोजायच्या आहेत. त्यामुळे अशा तऱ्हेने ते 0 ते 9 पर्यंतचे अंक मोजायला पण शिकतील आणि खेळामुळे त्यांना मजा पण येईल. तर तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो मुलांकडनं ते तुम्ही कळवा.